आमचं गाव नव्वद टक्के मराठा आहे, पण यावेळेस आम्ही संपूर्ण म- मराठा आमचं गाव असल्यामुळं आम्ही यावेळेस जानकर साहेबाला शंभर टक्के आम्ही मतदान करणार आहे.
पण आता मराठा समाज, तुम्ही मराठा आहात, जरांगेंनी खूप मोठं आंदोलन उभं केलं.
हा, मराठा आहे मी स्वतः.
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं जे दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं ती फसवणूक केली, सगळे सोयऱ्यामध्ये आरक्षण दिलं नाही. मग ह्याच्याबद्दल काय म्हणायचं?
याच्याबद्दल काय, आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे, पण त्याला तर लागू व्हायला वेळ लागेल. त्याच्यात आम्ही समाधानी आहोत. ओ त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून आरक्षण पाहिजे, पण ओबीसीतून आरक्षण आतापर्यंत पंधरा वर्षे मुख्यमंत्री होते कोण? शरद पवार. त्यांनी काय दिलं नाही आतापर्यंत? कोणीच दिलं नाही आणि देता बी येत नाही. दहा टक्क्यामध्ये आम्ही समाधानी आहोत आणि यावेळेस पूर्ण विकासाच्या मुद्द्यावर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही मतदान करणार.
पण गेली दहा वर्ष आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचंच सरकार आहे.
हो, पण भरपूर विकास केले ना. आज प्रत्येक जागा हवे. पहिलं परभणी ते जिंतूर जायला आमचं कंबरडं मोडत होतं, पूर्ण रस्ता खड्ड्यात होता. परभणी ते गंगाखेड पूर्ण रस्ता खराब होता. परभणी ते तारकळस पूर्ण रस्ता खराब होता. पण आता ह्या दहा वर्षामध्ये सगळीकडे एकदम अ, उत्कृष्ट रोड झालेत.